म्हणजे बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh प्रकरण राज्यात आता एकदम वेगळ्या वळणावर येऊन ठेपलंय. इतक्या दिवस राजकीय विरोध करणारे नेते एकमेकांवर आता वैयक्तिक टीका करायला लागलेत. दरम्यान सुरेश धस यांनी काल SP Navneet Kawat यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना बीडची गुन्हेगारी फक्त santosh deshmukh यांच्या हत्येपुरती मर्यादित नसून अगदी परळी ते मलेशिया इथपर्यंत त्यांची पाळंमुळं पोहोचलेली आहेत असा आरोप केला. तसंच महादेव ॲपच्या माध्यमातून परळीतल्या एका माणसाच्या अकाउंटवर तब्बल 900 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचा धक्कादायक दावाही त्यांनी केला. पुढे त्यांनी काही महिला कलाकारांची नावं घेतल्यानं आता नवीन वादाला तोंड फुटलाय. आज santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी बीडमध्ये भव्य दिव्य मोर्चे निघतायत. दरम्यान अंजली दमानिया यांनी आधी kailas Phad, निखिल फड यांच्यासह अनेकांचे व्हिडिओज, फोटो पोस्ट करून बंदूकधारी परळीचा नवा चेहरा उघड केला आणि आज तर चक्क त्यांनी असा दावा केला की santosh deshmukh हत्या प्रकरणातले जे 3 आरोपी सापडत नाहीयेत त्यांची हत्या झाली आहे. त्यांच्या या दाव्यानं सबंध बीड जिल्ह्यात खळबळ माजली असून कालपासून काय नव्या घडामोडी बीडमध्ये घडल्यात त्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या आधारे घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, तुम्हाला माहिती आहे हत्या झाल्यापासून बीडमध्ये सुरेश धस यांनी रोज मीडियासमोर येऊन नवनवे खुलासे केलेले आहेत. सुरुवातीला त्यांनी कोणाचं नाव घेतलं नव्हतं, पण गेल्या 2-3 दिवसांपासून त्यांनी walmik karad यांच्यासह धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलेला दिसतोय. काल त्यांनी त्या संदर्भात बीडचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. तपास कुठवर आला याची माहिती घेतल्यानंतर त्यांनी बाहेर येऊन मीडिया बाईट दिली. त्यावेळी त्यांनी हादरवून टाकणारे दावे केले. सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार आमच्या बीड जिल्ह्याची वाटचाल गँग्स ऑफ वासेपूर सारखी होतीये. बीडमधील आकाच्या बगलबच्च्यांनी जिल्ह्यातील तब्बल 1401 गायरान जमिनीवर ताबा मिळवला आहे. शिरसाळ गावात गायरान जमिनींवर 600 वीटभट्ट्या आहेत. यापैकी 300 वीटभट्ट्या अनधिकृत आहेत. या वीटभट्ट्या आकाच्या कार्यकर्त्यांच्या आहेत असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. आकाचे कार्यकर्ते इथून काही अंतरावर असलेल्या 50 ते 60 एकर जमिनीवरील मुरुम काढून आणतात आणि दुसऱ्या जमिनीवर टाकतात. रसाळ आडनावाचा माणूस हे काम करतो. आकांनी या भागात 50 एकर जमीन घेतली आहे. पूर्ण बोगदा बुजवला आहे. गोरगरीब म्हणतात आमच्या जमिनीतून मुरुम नेऊ नका. देवीच्या मंदिरासाठी 8 एकर जागा होती, ती लाटली. बंजारा समाजाच्या लोकांची जागाही लाटली. त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले. हा आकाचा कोणता नवीन पॅटर्न आहे असा सवाल सुरेश धस यांनी विचारला. पुढे बोलताना सुरेश धस यांनी महादेव बेटिंग ॲप प्रकरणात गुंतलेल्या बीडमधील एका व्यक्तीचा उल्लेख केला. ते म्हणाले, ते प्रकरण गंभीर आहे. परळीत 2 लोकांकडे मोठं घबाड आहे. एका व्यक्तीच्या नावावर 9 अब्ज कोटी रुपयांचा व्यवहार झाला आहे. 100 कोटी रुपयांच्या पुढे आर्थिक गैरव्यवहार असल्यास ईडीकडून तपास केला जातो, पण 9 अब्ज रुपयांच्या आर्थिक व्यवहाराच्या तपासणीसाठी तुम्ही कोणती यंत्रणा आणणार तुम्ही सांगा. अजून असे किती लोक असतील याची माहिती घेतली पाहिजे. महादेव बेटिंग ॲपच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात जो घोटाळा झाला त्यामध्ये चांगले पोलीस अधिकारी बाहेर काढले गेले. निष्क्रिय आणि आम्ही सांगू तेच करतील अशा अधिकाऱ्यांना ठेवण्यात आलं. त्या अधिकाऱ्यांनी या घटनेतील आरोपींना जामीन करून देणं, त्यांना सहकार्य करणं असे प्रकार घडले. त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते असा खळबळजनक आरोप सुरेश धस यांनी केला. तसंच या संबंधित सर्व कागदपत्रेही पोलीस अधीक्षकांना दिली असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं. धनंजय मुंडे यांच्यावर नाव न घेता आरोप केल्यावर त्यानंतर त्यांनी वाल्मिक कराडकडे मोर्चा वळवला. देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड walmik karad असून त्याला मंत्री धनंजय मुंडे संरक्षण देत असल्याचा खळबळजनक आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. दरम्यान पुढे धस यांनी अति सेन्सिटिव्ह मुद्द्याला हात घातला आणि बीडमध्ये पुन्हा एकदा चर्चा वाढल्या. ते म्हणाले, वीट भट्ट्या जमीन बळकावून त्यावर अवैध बांधकाम करून प्रचंड पैसा मिळवला जात आहे. त्यातून इव्हेंट मॅनेजमेंट केले जाते. आम्ही परळीत बघत असतो, प्राजक्ता माळी, रश्मिका मंदाना, सपना चौधरी येत असतात. ज्यांना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचं शिक्षण घ्यायचं असेल त्यांनी परळीत यावं. जर कोणाला चित्रपट काढायचा असेल तर या मोठ्या अशा विभूतींवर काढता येईल. प्राजक्ताताई माळी सुद्धा आमच्या परळीत येतात. परळीचा हाही एक पॅटर्न आहे असं दोनदा प्राजक्ता माळी यांचं नाव घेतल्यानंतर अभिनेत्री प्राजक्ता माळी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार असल्याचं कळत आहे. तसंच सुरेश धसांविरोधात प्राजक्ता माळी महिला आयोगात तक्रार सुद्धा दाखल करणार असल्याची चर्चा सुरू झाल्यावर त्यावर सुरेश धस यांनी भूमिका मांडली. कोणत्याही महिलेचा अवमान होईल असा एकही शब्द मी बोललेलो नाही. त्यांनी माझी प्रतिक्रिया पुन्हा एकदा बघावी. जर त्यात त्यांना काही अपमानकारक वाटत असेल तर त्यांनी महिला आयोगाकडे जावं. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे. त्यानंतरही प्राजक्ताताईंनी ठरवलं तर माझी काही अडचण नाही. मी त्यांचा महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रम आवडीने पाहत असतो. मनात असं असतं की एक चांगली मराठी मुलगी प्रगती करते, बरं वाटतं. त्यांनी जर तक्रार केली तर मी त्याला सामोरा जाईन, मला काहीच अडचण नाही. मी तर त्यांचा उल्लेख प्राजक्ताताई असा केलेला आहे. दरम्यान आज बीडमधील मोर्चाला संबोधित करताना sandip kshirsagar यांनीही वाल्मिक कराडला अटक करा आणि त्यांना धनंजय मुंडे यांचा पाठिंबा असल्याचा घणाघाती टीका केली आहे. तसंच वाल्मिक कराडला कोणत्याही क्षणी अटक होणार असल्याची चर्चा बीडमध्ये रंगलेली आहे. त्याशिवाय walmik karad यांची जवळीक आता धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद खाणार अशी माहिती मिळत आहे. विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातील आमदारांकडून धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली जात असतानाच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांचं एक वक्तव्य समोर आलंय. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल त्यांनी एक सूचक विधान केलंय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, यावर आम्ही भाष्य करणं योग्य नाही असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलं आहे.
महाजनांच्या वक्तव्यानंतर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळू शकतो असा अंदाज लावला जातोय. त्यानंतरची एक महत्वाची अपडेट अशी की अंजली दमानिया यांनी बंदुकीच्या फायरिंगचा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर kailas phad या धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्याला अटक झाली होती. पण गोळीच्या वेगाने म्हणजेच 24 तासाच्या आत Kailas फडला जामीन मिळालाय. त्या दरम्यान अंजली दमानिया यांनी बंदूकधारी परळीचं दर्शन घडवणारे काही फोटो त्यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट केले. तसंच वाल्मिक कराडच्या सुपुत्राचे गाडी व बंदुकीसोबतचे फोटोही त्यांनी पोस्ट केलेत. त्या फोटोत ज्या गाड्या दिसतायत त्यांची किंमत जवळपास 4 ते 5 कोटींच्या घरात असल्याचा दावा करण्यात येतोय. तसंच बीड जिल्ह्यात गेल्या 10 महिन्यात 36 खून, 156 अत्याचाराच्या घटना तर 386 विनयभंग झाल्याची नोंद झाली अशी माहिती माध्यमातून मिळते. हे तर काहीच नाही, त्याहून महत्वाचं म्हणजे आज अंजली दमानिया यांनी ठिय्या आंदोलनाच्या अगोदर चक्क मीडियासमोर एक अज्ञात माणसाचं रेकॉर्डिंग ऐकून असा दावा केला की जे 3 लोक पोलिसांना सापडत नाहीयेत त्यांची हत्या झाली असण्याची शक्यता आहे, म्हणूनच इतके दिवस होऊन सुद्धा ते पोलिसांना मिळत नाहीयेत. आता या प्रकरणी नेमकी काय माहिती समोर येते, पोलीस याचा कसा शोध लावतायत, सुरेश धस यांच्या आरोपात किती तथ्य आहे, महादेव बेटिंग ॲपमधून खरंच 9 अब्ज कोटी रुपयांची उलाढाल परळीमध्ये झाली असेल का, वाल्मिक कराडला येत्या 24 तासात अटक होणार का, धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाणार का, बीड जिल्ह्यात ज्या गुन्हेगारी केसेसची नोंद झाली आहे ते पाहता मागच्या काही काळात खरंच बीड म्हणजे क्राईम कॅपिटल दुसरं वासेपूर होत चाललंय का, santosh deshmukh यांना न्याय कधी मिळेल, याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.